आता आज मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि डझनभर मंत्र्यांचा दौरा माढा, सोलापूर परिसरामध्ये झाला. खरं तर मंत्र्यांचा महापूर आलेला आपण बघितलं, पण मदतीचा मात्र दुष्काळ या ठिकाणी दिसला. कारण मंत्री आले, पाहिले, फोटो काढले, व्हिडिओ काढले आणि निघून गेले. पण प्रत्यक्षात मदतीला निकष, तत्वता, अंशता अशा शब्दांचा छळ करायला मात्र देवेंद्र फडणवीस विसरलेले नाहीत. त्याच्यामुळे शेतकऱ्यांमध्ये पुन्हा संभ्रम आहे की मदत मिळणार तर कशी मिळणार, पंचनामे होणार तर कसे होणार. कारण अजूनही फक्त नदीकाठचाच भाग नाही, तर माढा, मोहोळ, परांडा, भूम असेल किंवा खाली मोहोळ असेल, आजूबाजूच्या लांब लांब 4-4, 5-5 किलोमीटरच्या एरियामध्ये सुद्धा पाणी आज पण आहे, आता पण आहे आणि अजून 8 दिवस पाणी ते ओसरणार नाही अशी आवश्यक शक्यता आहे. मग अशा काळामध्ये पंचनामे कशाचे करायचे हा सवाल शेतकरी सध्या देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांना विचारतोय. तुम्ही आलात, तुम्ही येऊन फोटो काढून व्हिडिओ काढून गेलात, एवढंच काय ते आजचा हा दिवस सांगायचं. थोडक्यात आजच्या या दिवसाचं महत्व सोलापूर जिल्ह्याला आणि धाराशिव जिल्ह्याला, डझनभर मंत्री आले, आमदार आले, फोटो काढले आणि निघून गेले. थोडक्यात काय तर मंत्र्यांचा, आमदारांचा महापूर आला आणि मदतीचा दुष्काळ टाकून गेला, असंच काय.